श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. प्रथम आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये चातुर्मास हा कधीपासून सुरू होतो, कधी संपतो, त्याच्यानंतर चातुर चातुर्मासामध्ये आपल्याला काय नियम पाळायचे आहे, काय करायचं आहे, काय करायचं नाही, कोणते असे शुभ कार्य आहेत की ते आपल्याला ह्या चातुर्मासामध्ये करायचे नाही, त्याच्यानंतर आपल्याला कोणत्या सेवा करायच्या आहेत, तर अशी आपण सगळीच माहिती ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहेत. तर जो चातुर्मासाचा जो कालावधी असतो तर हा कालावधी खूप जास्त पवित्र मानला जातो. तर आता हा जो चार महिन्यांचा कालावधी आहे तर तो हा आषाढ शुद्ध एकादशीपासून तर कार्तिक शुद्ध एकादशीपर्यंतचा हा जो कालखंड असतो. तर आता आषाढ शुद्ध जी एकादशी आहे तर तिला आपण देवशयनी एकादशी म्हणतो. म्हणजे ह्या दिवशी भगवान विष्णू हे या सृष्टीचा कारभार शिवशंकर यांच्याकडे सोपवून स्वतः निद्रिस्त होतात. तर आता हा जो चार महिन्यांचा जो कालावधी आहे तर तो भगवान शंकर, माता पार्वती, गणेश आणि कार्तिकेय तर यांच्या सेवेसाठी समर्पित मानला जातो. <clears throat> तर आता <clears throat> आता हा जो चार चार महिन्यांचा जो कालावधी आहे ना तर आपल्याला ह्याच्यामध्ये काय नियम पाळायचे आहेत. तर बघा, ह्या चार महिन्याच्या का कालावधीमध्ये आपल्याला म्हणजे असं जे उग्र असतं ना तर ते उग्र अन्न खायचं नाही आहे. म्हणजे ह्या कालावधीमध्ये आपल्याला मांसाहार हा करायचा नाही आहे. आणि खूप जण हे चार महिने नक्की चार महिने हे पाळतातच, असे खूप जण आहेत. तर आपल्याला ह्या चार महिन्यांच्या कालावधीमध्ये मांसाहार हा करायचा नाही. त्याच्यानंतर वांगे, कांदे आणि लसूण तर हे देखील आपल्याला खायचं नाही, कारण की हे तामसी वृत्तीचं अन्न आहे. <clears throat> तर आपल्याला हे अन्न आपल्याला खायचं नाही. म्हणजे आपल्याला ह्या चार महिन्याच्या कालावधीमध्ये अगदी आपण ज्याला म्हणतो ना सात्विक आहार, तर आपल्याला सात्विक आहार घ्यायचा आहे, हलकं अन्न खायचं आहे. कारण की याच्या मागचं म्हणजे सायंटिफिक रिझन देखील आहे की हे हा जो पावसाळ्याचा जो कालावधी असतो ना तर ह्या कालावधीमध्ये आपली जी पचनशक्ती असते ना तर ती जरा मंदावलेली असते. तर त्याच्यामुळे जे जड खाणं असतं तर त्याच्यामुळे आपल्या शरीराला त्रास होतो. तर त्याच्यामुळे आपण हलका हलका आहार घ्यायचा आहे. तर आता आता आपल्याला ह्या चातुर्मासाचा जो कालावधी आहे तर याच्यामध्ये आपल्याला कोणते सेवा करायची आहे किंवा काय व्रत करायचे आहे, तर एक म्हणजे लाखोळी व्रत म्हणतात. तर लाखोळी व्रत म्हणजे काय की ह्या चार महिन्यांमध्ये आपल्याला <clears throat> भगवान शंकर यांना एक लाख बेलपत्र अर्पण करायचे आहे. म्हणजे तुम्हाला काही ते एकाच दिवशी अर्पण करायचे नाही. तर म्हणजे आता तुम्ही संकल्प केला आहे व्रताचा. आता संकल्प केला तर म्हणजे तुम्ही एकशे आठ बेलपत्र म्हणजे तुम्हाला जसे मिळतील तसे, कधी एकशे आठ वहा, कधी शंभर, कधी पन्नास, म्हणजे जसे मिळतील तसे तुम्हाला बेलपत्र भगवान शंकर यांना अर्पण करायचे आहे. तर एकशे आठ बेलपत्र हे आपल्याला भगवान शंकर यांना अर्पण करायचे आहे. त्याच्यानंतर पांढरे फुलं, तर पांढरे फुलं जे असतात ते देखील तुम्हाला एक लाख फुलं हे भगवान शंकर यांना अर्पण करायचे आहेत. आणि कसं असतं की हा जो चार महिन्यांचा कालावधी असतो ना, तर याच्यामध्ये खूप सारे म्हणजे सण येतात. <clears throat> Shravan महिना येतो तेव्हा आपण भगवान शंकर यांची उपासनेचा म्हणजे तो खूप चांगला कालावधी असतो. खूप जण म्हणजे ह्या चार महिन्यांमध्ये खूप सारे पारायण करतात, गुरुचरित्राचं पारायण, त्याच्यानंतर शिवलीला अमृत या ग्रंथाचं पारायण, असे खूप सारे पारायण देखील ह्या चार महिन्यांच्या कालावधीमध्ये खूप जण करतात. दुसरं काय तर आपल्या घरामध्ये जी बाळकृष्ण यांची मूर्ती असते ना, तर आपल्याला त्या मूर्तीला आपल्या ज्या तुळशीच्या ज्या मंजुळा असतात ना, मंजिरी म्हणतो आपण त्याला, तर त्या अर्पण करायच्या आहे. किंवा मग तुम्हाला बाळकृष्ण यांना एक लाख तुळशीचे पानं अर्पण करायचे आहे ह्या चार महिन्यांमध्ये. तर तुम्हाला एक लाख तुळशीचे पानं अर्पण करायचे आहे. तर आता तुम्ही ह्या सेवेचा संकल्प करू शकता. आता ज्यांना की आपण ट्रीटमेंट वगैरे करतो, सगळे मेडिकलचे रिपोर्ट आहेत ते नॉर्मल आहेत, तरी देखील प्रेग्नन्सी राहत नाही, तर अशा बायकांनी ही सेवा म्हणजे संकल्प करून करायला हवी. तर याचे खूप चांगले परिणाम दिसून येतात. <clears throat> आता त्याच्यानंतर जी आपली कुलदेवी आहे तर आपल्याला त्या कुलदेवीचा जर तुमच्याकडे टाक असेल, फोटो असेल किंवा जर मूर्ती असेल तर याच्यावर आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. तर तुम्ही चार महिने याच्यावर कुंकुमार्चन करू शकता किंवा मग फक्त मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा तर असं देखील तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. आता जो काही तुमच्या कुलदेवीचा मंत्र आहे तर तो मंत्र तुम्ही म्हणून नमो नमः म्हणायचा आहे आणि जे कुंकू आहे तर ते देवीच्या चरणांपासून तर आपल्याला डोक्यापर्यंत टाकायचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही श्रीसुक्तमचं पठण करून देखील कुंकुमार्चन करू शकता. तुम्ही हे श्रीसुक्तम अकरा वेळेस, सोळा वेळेस किंवा मग एक वेळेस तर असं देखील तुम्ही म्हणू शकता. तर आता त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की सवाशीनबाई, तर तुम्ही ह्या चार महिन्यांमध्ये ज्या कोणी सवाशीण आपल्या घरामध्ये येतील तर त्यांची तुम्हाला ओटी भरायची आहे. तर त्यांना चहा किंवा मग दूध, कॉफी जे असेल ते तर तुम्ही त्यांना ते देऊन त्यांची ओटी भरायची ओटी भरायची आहे. जर तुमच्याकडे म्हणजे एखादी स्त्री दर एखादी स्त्री ही जर दररोज देखील येत असेल तर तुम्ही दररोज देखील तिची ह्या चार महिन्यांमध्ये ओटी भरू शकता. कारण की हा जो चार महिन्यांचा कालावधी असतो ना तर हा खूप पुण्यकारक म्हणजे आपण ज्याला म्हणतो ना की खूप असा पवित्र हा चार महिन्यांचा कालावधी मानला जातो. तर तुम्ही ओटी पण भरायची आहे. आता त्याच्यानंतर अन्नदान हे सगळ्यात महत्त्वाचं आहे की तुम्हाला अन्नदान ह्या चार महिन्यांमध्ये जेवढं तुम्हाला शक्य होईल तर तेवढं तुम्हाला अन्नदान करायचं आहे. पण अन्नदान पण करताना ज्या व्यक्तीला त्याची खरंच गरज आहे तर अशाच व्यक्तीला तुम्ही अन्नदान म्हणा किंवा कोणतंही तुमचं दान असू द्या, तर हे दान आपण ज्या व्यक्तीला खरंच गरज आहे तर अशाच व्यक्तीला हे दान करावं. ज्याला गरज नाही त्याला दान हे करू नये आपण. आणि म्हणजे असे खूप जण असे असतात की चार महिने उपवास, उपवास म्हणजे कसा की फक्त एकच वेळेस जेवायचं आहे. मग तुम्ही एक वेळेस उपवासाचे जे पदार्थ असतात ते खाऊ शकतात. आता श्रावण महिना तर म्हणजे पंच्याहत्तर टक्के बायका हे श्रावण महिना धरतात, पूर्ण श्रावण महिना खूप जण धरतात. आमच्या घरात पण श्रावण महिना हा धरला जातो. तर श्रावण महिन्यामध्ये म्हणजे कसं एकच वेळेस जेवायचं फक्त, की सकाळी तुम्ही उपवासाचे पदार्थ खायचे आणि फक्त संध्याकाळी जेवायचं किंवा मग स-, सकाळी जेवायचं, तर असं एकच टाइम जेवण केलं जातं. तर खूप जण असं देखील व्रत करतात. आणि खूप जण गादीवर झोपत नाही ह्या चार महिन्याच्या कालावधीमध्ये, बेडवर आणि गादीवर झोपत नाही, घोंगडीवर किंवा चटईवर किंवा सतरंजीवर असे जमिनीवर, अ, झोपतात, असे देखील खूप जण आहेत. ह्या चार महिन्यांच्या कालावधीमध्ये तुमच्याकडून जेवढं नामस्मरण होईल, अ, जेवढा म्हणजे, अ, देवाचा तुम्हाला जप करता येईल, कोणत्याही देवाचा असू द्या, तुम्ही ज्या देवाला मानतात तर त्या, त्या देवाचं तुम्ही नामस्मरण करायचं आहे, जप करायचं आहे. आणि त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं की तुम्हाला गोपद्म, तर गोपद्माची देखील सेवा असते. आपल्याला आपल्या देवघरासमोर, अ, म्हणजे चार महिने आपल्याला तेहतीस गोपद्म काढायचे आहेत, दररोज असं तुम्हाला काढायचं आहे. ही सेवा देखील खूप जास्त महत्त्वाची आहे, तर तुम्ही ही सेवा पण करू शकता. तर आता ह्या, अ, चातुर्मासामध्ये आपल्याला काय करायचं नाही किंवा कोणते शुभ कार्य जे आहेत तर ते आपल्याला करायचे नाहीत. तर ह्या, अ, चार महिन्यांच्या कालावधीमध्ये आपल्याला लग्न, मुंज आणि वास्तुपूजन तर ह्यासारख्या पवित्र गोष्टी आपल्याला ह्या चार महिन्यांमध्ये करायच्या नाही. तर अशा प्रकारे हा जो चार महिन्यांचा कालावधी असतो तर तो खूप सारे सण, अ, गुरुपौर्णिमा, कृष्ण ज-, कृष्ण जन्माष्टमी, हरतालिका, गणेश चतुर्थी, त्याच्यानंतर नवरात्र, दिवाळी, तर अशा खूप सारे सण, अ, सण ह्या चार महिन्यांच्या कालावधीमध्ये असे, असे भरपूर सण ह्या चार महिन्यांच्या कालावधीमध्ये येतात. तर असा हा जो पवित्र, अ, जो खूप जास्त पवित्र असलेला हा चार महिन्यांचा जो कालावधी आहे तर आपण आपल्याला जमेल तेवढ्या सेवा ह्या चार महिन्यांमध्ये करायच्या आहे. तर, अ, झालेली सेवा आपण स्वामींच्या चरणी रुजू करूया. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.